देशाचे सार्वभौमत्व आम्हाला अधिक महत्त्वाचे असल्याचे मत माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष चरण वाघमारे यांनी दिनांक 9 मे रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथे राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात देशाची सध्याची युद्धजन्य परिस्थितीवर आपली भूमिका या विषयावर आयोजित बैठकीत मार्गदर्शन करताना सांगितले. देशाचे सैन्य आणि त्यांच्या कुटुंबियांचे मनोधैर्य खंबीर ठेवण्याची जबाबदारी आपली असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.
देशामध्ये जी स्थिती निर्माण झालेली आहे पाकिस्तानसोबत, त्याच्या समर्थन जरी आपण करू शकलो नाही, पण आपले जवान, वीर जवान ज्या पद्धतीनं दहशतवादी हल्ले पलटवून लावत आहेत, त्यांच्या मनोबल वाढवण्यासाठी म्हणून आपण सरकारसोबत आणि जवानांसोबत मनापासून राहिलो पाहिजे, यासाठी या ठिकाणी आपण एक छोटेखानी बैठक आयोजित केलेली आहे. की भारताच्या सरकारने जे आपल्या मिलिटरीला जो अधिकार दिला आणि त्या अधिकाराचा खरा वापर जे आपले सैन्य करीत आहेत, सर्व दल, त्यांचा मी खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं तुकडोजी महाराजांनी आपल्या सुविचारात एक म्हटलं आहे, सेना सत्तेशिवाय जय पाहू शकत नाही. ती परिस्थिती भारताची आहे. भारताच्या सीमेवर जे सैनिक आहेत त्यांना सत्तेचा सपोर्ट आहे. पूर्ण भारत एक संघ आहे. भारतातले सर्व पक्षीय नेते मंडळी सुद्धा आपल्या सैनिकांसोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार साहेब सुद्धा आणि आपली पार्टी सुद्धा त्यांच्या सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. काल पवार साहेबांची एक पोस्ट होती. पवार साहेब संरक्षण मंत्री असताना त्यांनी म्हणजे स्त्रियांना जे सैनिक दलात घेण्याचा निर्णय घेतला, त्यावेळी सर्व दल त्या बाजूने नव्हते, पण पवार साहेबांनी कठोर निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा फायदा असा झाला की सिंदूर ऑपरेशनमध्ये ज्या दोन महिला ज्यांनी आपली कर्तबगारी दाखवली, त्यांची आठवण पवार साहेबांनी आणि पूर्ण देशाला करून दिलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुद्धा पूर्ण ताकदीनं भारताच्या जवानांच्या, वीर जवानांच्या पाठीशी आहे. मी जे जवान आपल्या या लढ्यामध्ये काही शहीद झालेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि जे जवान ज्यांचे कुटुंब आज संकटात आहे, म्हणजे हे आपल्या सगळ्यांसाठी कुठली भूषणावह गोष्ट नाही युद्ध होणं म्हणजे. आपल्याला जरी खुशी वाटत असली, कारण पाकिस्तानी ज्या पद्धतीनं दहशतवाद निर्माण करून आपल्या भारताला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्या प्रतिउत्तर म्हणून प्रत्येक भारतीयांना असं वाटतं की या लोकांना प्रत्युत्तर देणं आवश्यक होतं आणि त्या दृष्टीनं आपले जवान लढत आहेत. पण ज्यांच्या कुटुंबातले मुलं हे सीमेवर आहेत आणि लढत आहेत, त्यांचा सुद्धा मनोबल वाढवण्याची आवश्यकता आहे. जरी आज आपल्यासाठी खुशीचा दिवस असला की आपण त्यांचे मिसाईल हुडकवून लावले, परतवून लावले, पण जे जवान त्या सीमेवर लढत आहेत, जे जवान मिलिटरीमध्ये भरती आहेत, सामील आहेत, त्यांचे कुटुंब अजूनही नक्की चिंतेत असतील. त्यांच्या मनोबल वाढवण्याच्या दृष्टीनं पूर्ण भारतीय आपण त्यांच्या पाठीशी राहिलो पाहिजे, एवढी मी सगळ्यांना, या परिसरातील जनतेला विनंती करतो. कारण हे सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे, कदाचित आपले 28 भारतीय शहीद झाले नसते तर ही वेळ म्हणजे पाकिस्तानवरही आली नसती आणि आपल्या जवानांवरही आली नसती. आणि म्हणून भविष्यात अशी वेळ येऊ नये आणि त्यासाठी या देशाच्या सरकारसोबत सर्व पक्षीय लोक खंबीरपणे पाठीशी आहेत. भारत सरकारने जो अधिकार दिलेला आहे आपल्या सैन्याला, त्या अधिकाराचा वापर आपले सैनिक चांगल्या पद्धतीने करत आहेत. त्यांचा मनोबल असाच वाढत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या कुटुंबियांना आम्ही सर्वतोपरी मनोबल वाढवण्याची ताकद देऊ अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी हिंमत देतो.